नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष, पॉईंट चार. शतपथ ब्राह्मण एक आठ एक एक. सकाळी मनूसाठी त्यांनी धुवावयास पाणी आणले, कारण पाण्याने हात धुण्याची मनुष्यांना सवय असते. मनू पाण्याने हात धुत असता त्याच्या हातात एक मासा आला. मासा मनूला म्हणाला, मला जपून ठेव, मी तुला एखाद्या संकटातून वाचवीन. मनूने त्याला विचारले, तू मला कसल्या संकटातून वाचवशील? माशाने उत्तर दिले, पुढे जलप्रलय होणार आहे, त्यात सर्व प्राणीमात्रांचा नाश होईल. त्या जलप्रलयापासून मी तुझे रक्षण करीन. मनूने विचारले, तुला मी कसे जपून ठेवू? मासा म्हणाला, आम्ही मासे जोपर्यंत लहान असतो तोपर्यंत आमचे जीवित मोठ्या धोक्यात असते, कारण मोठा मासा लहान माशाला खातो. प्रथम तू मला घटात जपून ठेव. मी वाढत मोठा झालो व घटात मावेनासा झालो म्हणजे तू मला घटातून काढ व एक खंदक खणून त्यात मला जपून ठेव. मी खंदकात न मावण्या इतका मोठा झालो तर मला महासागरात नेऊन सोड. त्यानंतर मी संकटातून मुक्त झालो असे होईल. लगेच मासा मोठा झाला, कारण तो स्वतःचे अंग हवे तेवढे फुगवू शकतो. तो मासा म्हणाला, अमुक एक वर्षी जलप्रलय होईल. जलप्रलयाचे पाणी वर चढू लागले की तू एका होडीत जाऊन बस. त्या होडीतून मी तुझी सुटका करीन. माशाने सांगितलेल्या रीतीने मनूने माशाला जपून ठेवले व नंतर त्याने माशाला महासागरात नेऊन सोडले. माशाने सांगितलेल्या वर्षी जलप्रलयाचे पाणी वर वर चढू लागले. तेव्हा मनूने होडी चालू केली. मासा होडीकडे पोहत आला. मनूने होडीची पुढची बाजू माशाच्या शिंगाला बांधली. या कृतीमुळे मनू होडीसह उत्तरेकडील पर्वत ओलांडून पुढे गेला. मासा मनूला म्हणाला, मी तुझी संकटातून मुक्तता केली आहे. आता तू होडी एखाद्या झाडाला बांध. जलप्रलयाचे पाणी जसजसे ओसरत जाईल त्या मानाने तू होडीचा दोरखंड झाडापासून खाली खाली सरकत नेऊन बांध. तो दोरखंड तू जर झाडापासून सोडलास तर तू होडीसकट लांब वाहत जाशील. झाडाला दोरखंड तसाच ठेवून सरकत सरकत खाली आणलास तर पाणी पूर्ण खाली ओसरत आल्यावर तू होडीसकट डोंगर माथ्यावर येशील. माशाने सूचना दिल्याप्रमाणे मनूने आपली होडी पाणी जसे खाली खाली होत गेले तशी खाली आणली. मनूचे हे अवरोहण त्या उत्तर दिशेकडील पर्वताचे नाव होऊन बसले. जलप्रलयात सर्व प्राणीमात्रांचा संहार झाला होता. तेव्हा मनू हा एकटाच पर्वतावर राहिला. आपल्याला संतती व्हावी अशी त्याला इच्छा झाली, म्हणून त्याने संतती प्राप्तीसाठी अनेक धार्मिक कृत्ये, प्रार्थना केल्या व घोर तपश्चर्या केली. त्याने पाक या नावाचा नैवेद्य तयार करून तो यज्ञात अर्पण केला.
शुद्ध लोणी, घट्ट दूध, दही तयार होण्याच्या अगोदरचे दुधाचे पाणी व दही यांचे अर्घ्य मनूने सागराच्या पाण्यात दिले. त्यानंतर एका वर्षात एक स्त्री उत्पन्न झाली. तिचा देह तेलकटपणाने चकचकत होता. तिच्या पायाला शुद्ध लोणी चिकटले होते. तिला मित्र आणि वरुण भेटले. ते तिला म्हणाले, तू कोण आहेस? ती उत्तरली, मनूची मुलगी. ते म्हणाले, तू आमची आहेस असे म्हण. ती म्हणाली, नाही, ज्याने मला जन्म दिला त्याची मी. तिच्यात आपला वाटा असावा अशी त्यांनी इच्छा धरली. त्याबद्दल तिने वचन दिले किंवा त्याबद्दल तिने वचन दिले नाही, परंतु ती पुढे निघून गेली. ती मनूजवळ आली. मनू तिला म्हणाला, तू कोण आहेस? ती उत्तरली, तुझी मुलगी. मनू म्हणाला, हे माझ्या दैदिप्यमान मुली, तू ठीक आहेस ना? ती म्हणाली, लोणी, घट्ट दूध, दही होण्यापूर्वीचे दुधाचे पाणी, दही यांचे अर्घ्य महासागराच्या पाण्यात देऊन तू मला जन्म दिलास. तू उच्चारलेला आशीर्वाद म्हणजे मी. तू माझा यज्ञात उपयोग केलास तर तुला अगणित संतती आणि गुरेढोरे मिळतील. माझ्यातर्फे तू जो काही आशीर्वाद मागशील तो तुला मिळेल. तिने सांगितल्याप्रमाणे मनूने तिला यज्ञविधी सुरू असतानाच मध्यंतरी यज्ञात नेऊन सोडले. संततीची इच्छा मनात धरून तो तिच्यासह प्रार्थना करीत, अनेक धर्मकृत्ये करीत आणि घोर तपश्चर्या करीत राहिला. तिच्यापासून त्याला जी संतती झाली ती मनूची संतती होय. तिच्यापासून जे जे आशीर्वाद देवाजवळ मागितले ते ते तिला मिळाले. ती म्हणजे इडा होय. ज्याला ही माहिती आहे तो इडाबरोबर जर राहिला तर मनूला जशी संतती झाली तशी संतती त्याला होईल. तो तिच्याबरोबर जो आशीर्वाद देवाजवळ मागेल ते सर्व त्याला मिळतील. शतपथ ब्राह्मण सहा एक दोन अकरा. यावरून ते म्हणतात, प्रजापतीने सर्व जग निर्माण केल्यानंतर तो पृथ्वीतलावर उभा राहिला. पृथ्वीतलावरील ही झुडपे शिजवून त्याच्यासाठी अन्न तयार केले. त्याने ते अन्न खाल्ले, त्यामुळे त्याला गर्भ राहिला. त्याच्या शरीराच्या वरच्या भागातून बाहेर पडत असलेल्या वाऱ्यापासून प्रजापतीने देव उत्पन्न केले आणि शरीराच्या खालच्या भागातून बाहेर पडत असलेल्या वाऱ्यापासून त्याने मर्त्य संतती उत्पन्न केली. त्याने हव्या त्या रीतीने विश्वाची व त्यातील चराचर वस्तू मात्रांची उत्पत्ती केली. या जगात जे काही आहे त्या सर्वांची उत्पत्ती प्रजापतीने केली. शतपथ ब्राह्मण सात पाच दोन सहा. प्रथम प्रजापती हाच सर्व जग होता, कारण तोच प्रथम अस्तित्वात होता. मी आता अन्न उत्पन्न करावे आणि मला संतती व्हावी अशी त्याला इच्छा उत्पन्न झाली. त्याने आपल्या श्वासोच्छ्वासापासून जनावरे, आत्म्यापासून मनुष्य, डोळ्यापासून घोडा, श्वासोच्छ्वासापासून बैल, कामापासून मेंढी व आवाजापासून बकरे उत्पन्न केले. ज्या अर्थी माणसे म्हणतात हे श्वासोच्छ्वास म्हणजे जनावरे होत.
आत्मा हा पहिला श्वासोच्छ्वास होय. ज्या अर्थी त्याने आत्म्यापासून मनुष्याची उत्पत्ती केली आहे त्या अर्थी ते म्हणतात, मनुष्य हा जनावरांपैकी पहिले व सर्वात अधिक बळकट जनावर होय. आत्मा हाच संपूर्ण श्वासोच्छ्वास होय, कारण सर्व श्वासोच्छ्वास आत्म्यावर अवलंबून असतात. ज्या अर्थी त्याने आपल्या आत्म्यापासून मनुष्य निर्माण केला त्या अर्थी ते म्हणतात, मनुष्य हा सर्व जनावरे होय, कारण ती सर्व मनुष्यांची आहेत. शतपथ ब्राह्मण दहा एक. प्रजापतीने सजीव वस्तूंची उत्पत्ती केली. त्याने आपल्या शरीराच्या वरच्या भागातून बाहेर पडत असलेल्या वाऱ्यापासून मर्त्य प्राणी उत्पन्न केले. त्यानंतर त्याने प्राणीमात्रांचे भक्षण करणारा मृत्यू उत्पन्न केला. शतपथ ब्राह्मण चौदा चार दोन एक. हे विश्व प्रथम पुरुषाच्या रूपाने आत्मा म्हणून अस्तित्वात होते. नीट न्याहाळून पाहिल्यानंतर त्याला कळून आले की तो आत्मा म्हणजे आपण स्वतःच होय. तो प्रथम म्हणाला, हा मी आहे. त्यानंतर त्याचे नाव मी झाले. म्हणून जेव्हा जेव्हा माणसाला कोणी विचारले तर तो हा मी आहे असे म्हणतो. त्यानंतर त्याला जे दुसरे नाव असते त्याचा तो उच्चार करतो. ज्या अर्थी त्याने याच्यापूर्वी सर्व पापे जाळून नष्ट केली त्या अर्थी त्याला पुरुष असे संबोधण्यात येऊ लागले. हे ज्याला माहीत आहे तो माणूस प्रजापतींच्या अगोदरपासून असण्याची इच्छा धरणाऱ्या माणसाला जाळून नष्ट करील. प्रजापती भ्याला म्हणून मनुष्य एकटाच असला की भीतो, यावरून असा अर्थ काढण्यात येतो की माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच गोष्ट नाही, मी कोणाला भ्यावे? त्यानंतर त्याचे भय दूर पळाले, कारण त्याने का भ्यायला हवे होते? लोक दुसऱ्या माणसाबद्दल भीती बाळगतात, तो सुखी झाला नाही म्हणून. माणूस एकटा असतो तेव्हा तो सुखी होत नसतो. त्याने दुसऱ्या माणसांच्या संगतीची इच्छा धरली तेव्हा त्याचे रूप असे झाले की जणू काही स्त्री व पुरुष हे परस्पराला घट्ट मिठी मारून बसलेले आहेत. त्याने आपल्या शरीरापासून त्या रूपाला दूर होण्यास लावले व त्या रूपाने दोन भाग वेगवेगळे झाले. याप्रमाणे पती व पत्नी हे उत्पन्न झाले. यावरून यज्ञवल्क्य याने म्हटले आहे की आपले हे शरीर म्हणजे दुभंगलेल्या बीचा एक भाग होय. म्हणून ती पोकळी प्रथम स्त्रीने भरून काढली. त्याने तिला संभोग दिला. त्यांच्यापासून पुरुष उत्पन्न झाले. ती मनात म्हणाली, मला आपल्यापासून उत्पन्न करणारा प्रजापती हा मजबरोबर संभोग कसा काय करू शकला? अरे रे, मी अदृश्य होणे बरे. तिला गाय झाली व दुसरा भाग बैल झाला. त्याने तिच्याशी संभोग केला. त्यांच्यापासून घोडा व घोडी, गाढव व गाढवी उत्पन्न झाली. त्याने तिच्याशी संभोग केला. ज्यांची पायनखे अखंड आहेत अशा जनावरांची पैदास त्यांच्यापासून झाली. एक शेळी झाली, दुसरा बोकड झाला, एक मेंढी व दुसरा मेंढा झाला. त्याने तिच्याशी संभोग केला. बकरी व मेंढ्या यांची पैदास त्यांच्यापासून झाली. अशा रीतीने किडामुंगीपर्यंतच्या सर्व प्राण्यांची उत्पत्ती नरमादीच्या जोडीने झाली.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.